नमस्कार मित्रांनो, pm किसान योजनेच्या लाभार्थ्यांना प्रतीक्षा लागली होती आणि ती म्हणजे येणाऱ्या 16व्या हप्त्याची. तर मित्रांनो, ती प्रतीक्षा आता संपली आहे, कारण येत्या मंगळवारी या pm किसान योजनेचा 2000 रुपयांचा 16वा हप्ता लाभार्थ्यांना वितरित करण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना मागील 15वा हप्ता मिळालेला नाही त्यांना 16वा हप्ता मिळेल का आणि मिळेल तर 15वा हप्ता आणि 16वा हप्ता दोन्ही हप्ते मिळणार का या संदर्भात अपडेट, त्याचबरोबर या 16व्या हप्त्यासाठी कोणते लाभार्थी पात्र केले जाणार आहेत ही सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, कृषी अधीक्षक रवी हरणे यांनी दिलेल्या माहितीनुसार येत्या मंगळवारी 16 जानेवारीला 16वा हप्ता लाभार्थ्यांना वितरित करण्यात येणार आहे आणि त्यासोबतच त्यांनी eKYC करण्याची सूचना पण दिली आहे. कारण येणाऱ्या 16व्या हप्त्यासाठी ज्या लाभार्थ्यांची eKYC bank खात्याला आधार लिंक आणि भूमी अभिलेख नोंद असेल तेच लाभार्थी पात्र होणार आहेत अशी सुद्धा माहिती शासनाकडून देण्यात आली आहे. आणि मित्रांनो, एवढंच नाही तर जे लाभार्थी आपली eKYC करत नाहीत त्यांना या योजनेमधून कायमस्वरूपी अपात्र करून बाद केले जाईल असे पण सांगितले आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या लाभार्थ्यांना मागील 15वा हप्ता मिळालेला नाही त्यांना 16वा हप्ता मिळेल का आणि त्यानंतर न मिळालेला 15वा हप्ता सुद्धा मिळणार का? तर मित्रांनो बघा, तुम्ही eKYC, आधार लिंक आणि लँड सेटिंग म्हणजेच मित्रांनो तुमची भूमी अभिलेख नोंद अद्ययावत असेल परंतु तुम्हाला 15वा हप्ता मिळालेला नसेल तर यावेळेस 16वा हप्ता आणि 15वा हप्ता सुद्धा मिळू शकतो. कारण मित्रांनो, मागे बहुतेक जणांना असे दोन्ही एकत्र हप्ते मिळाले आहेत किंवा मित्रांनो ज्यांनी eKYC केलेली नव्हती आणि त्यांना 15वा हप्ता मिळालेला नाही तर त्यांनी जर आता ही eKYC करून घेतली तर त्यांना सुद्धा मागील पेंडिंग हप्ते मिळून जातील. तर अशा प्रकारे मित्रांनो, pm किसान योजनेच्या 16व्या हप्त्यासंदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.